नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा सध्या घेण्यात आली आहे. बहुतेक उमेदवारांचा एकच प्रश्न असतो की जो काही निकाल आहे TAIT 3 परीक्षेचा तर तो नेमका कधी जाहीर होणार, कारण आपण मागच्या 2 महिन्यापासून जो काही निकाल तो आपण नेक्स्ट वीक नेक्स्ट वीक अशा पद्धतीने जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा देत आलेलो आहेत आणि त्या पद्धतीने जो काही निकाल असेल तर तो निकाल लागताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जी काही आयुक्त कार्यालयातून जी माहिती मिळालेली आहे TAIT 3 निकालासंदर्भात, कारण आज देखील TAIT 3 निकालाच्या अनुषंगाने महत्त्वाची VC होणार आहे IBPS सोबत, तर त्याच्यामध्ये जी काही निकालाच्या अनुषंगाने बघा चर्चा होणार आहे. तर सध्या TAIT 3 निकाल जो आहे तर तो TAIT 3 निकाल कधी जाहीर होऊ शकतो, तर त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने हे नवीन चॅनल आहे तर आवर्जून बघा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील ज्या काही अपडेट असेल तर त्या ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपल्याला माहिती आहे की TAIT 3 निकाल जो आहे तर तो निकाल सध्या बघा या ठिकाणी विलंब झाला आहे आणि हे जेव्हा आयुक्त स्तरावरती सध्या बघा पाठपुरावा करत असताना अधिकारी वर्गांना देखील वाटते की TAIT 3 निकालाला बराचसा बघा ह्या ठिकाणी उशीर झाला आहे. आता त्याच्यामागे अनेक जे काही कारणं होती तर ती कारणं म्हणजे नॉर्मलायझेशनचा या ठिकाणी एक कारण होतं. त्यानंतर जे काही APR उमेदवार आहे तर त्या APR उमेदवारांची संख्या जवळपास या ठिकाणी 14 ते 15 हजार दरम्यान त्या ठिकाणी होती आणि त्याच्यामधले जवळपास या ठिकाणी 10 ते 12 हजार एवढे जे उमेदवारांनी आहे तर तो सध्या त्यांचा APR संदर्भात जो निकाल होता तर तो निकाल आयुक्त स्तरावरती जमा केलेला आहे. तर हा देखील एक त्या ठिकाणी बघा कारण होतं. त्यानंतर काही तांत्रिक अडचणी होत्या, तर असे बरेचसे कारण सध्या बघा त्या ठिकाणी विचारपूस करताना माहिती सध्या पडत आहे. तर ह्याच्यामध्ये आता TAIT 3 निकाल लागल्यानंतर आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीची प्रक्रिया ही सध्या लेंदी प्रक्रिया आहे, बराचसा कालावधी त्याच्यामध्ये जात असतो. म्हणून ह्या ठिकाणी जे काही आता प्राथमिक स्वरूपात निकालाची गोष्ट आहे तर आधी निकाल लागला तर पुढील जी काही कार्यवाही असेल, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन असेल किंवा मग जाहिरातीची असेल तर ती सध्या होणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की TAIT 3 निकालाच्या अनुषंगाने 2022च्या पदभरतीमध्ये अवघ्या 21 दिवसामध्ये निकाल लागला होता, परंतु आता जी काही TAIT 3 परीक्षा आहे तर ते TAIT 3 परीक्षेला जवळपास आज जर विचार केला आपण तर 60 दिवसाच्या वरती कालावधी सध्या लोटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांना जे काही प्रश्न निर्माण होतो आहे की TAIT 3 निकाल नेमका का लागत नाही, कारण बऱ्याचशा ज्या मार्केटमध्ये अफवा देखील सध्या बघा होत आहे, जे मार्क वाढवून मिळत आहे किंवा जे काही कॉल आहे तर ते कॉल सध्या बघा मार्क वाढवण्याच्या अनुषंगाने येत आहे. तर अशा बऱ्याचशा अफवा देखील सध्या ज्या काही निर्माण झालेल्या आहे आणि त्या अनुषंगाने संपूर्ण विद्यार्थ्यांमध्ये उमेदवारांमध्ये संभ्रम अवस्था सध्या इथं निर्माण झाली आहे. तर TAIT 3 निकाल जो असेल तर तो सध्या बघा निकाल ह्या ठिकाणी 2 महिने झाले तर लवकरात लवकर जाहीर व्हावा अशा अनुषंगाने देखील ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या इथं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता ह्याच्यामध्ये निकालात जो काही विलंब असेल तर तो विलंब नेमका का, पेपर फुटीचा जो काही संशय असेल, निकालाला होत असलेला विलंब म्हणजे गैरप्रकार झाकण्याचा प्रयत्न का, असे जे काही संशय जे आहे तर ते विद्यार्थ्यांपर्यंत व्यक्त होत आहे. आणि शाळा सुरू होऊन एक महिना झाला असून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षकच नाही, टेट निकालाशिवाय शिक्षक भरती सुरू देखील होणार नाही. कारण निकाल जो आहे तर तो निकाल सध्या बघा सर्वात महत्त्वाचा असणार आहे. तर त्या अनुषंगाने जे काही युवा विद्यार्थी असोसिएशन असेल किंवा स्पर्धा परीक्षा विद्यार्थी कृती समिती असेल किंवा मग युवा शैक्षणिक जे काही न्याय संघटना आहे ते असेल, तर अशा वेगवेगळ्या ज्या काही शैक्षणिक संदर्भात ज्या संघटना काम करत आहे तर त्यांचे देखील स्टेटमेंट त्या ठिकाणी आलेले आहे. आणि जे काही पाठपुरावा असेल तर तो पाठपुरावा देखील होत आहे. तर इथं प्रत्येक जे काही सध्या बघा संघटना असेल तर ते निकाल तातडीने जाहीर करावा अशा पद्धतीने ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या होत आहे. तर आतापर्यंत सध्या बघा निकालाच्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीची प्रक्रिया जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत पुढील जी काही पवित्र पोर्टलवर प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया सध्या सुरू होणार नाही. तर त्या अनुषंगाने कालच्या दिवसाला देखील जी काही माननीय कांबळे सरांच्या वतीने सध्या जी परीक्षा त्या ठिकाणी जे काही ह्या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, त्या पत्रकार परिषदेमध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती देखील तिथं बघा देण्यात आली होती. आता ह्याच्यामध्ये निकाल जो आहे तर तो निकाल लावण्याच्या अनुषंगाने जवळपास आपल्याला माहिती आहे की 60 दिवसाचा अधिक काळ जो आहे तर तो काळ सध्या लागत नाही. IBPSच्या वतीने जवळपास 45 दिवसाचा आता जो निकाल आहे तर तो निकाल सध्या लावला जातो, परंतु आताच्या घडीला 60 दिवसाच्या वरती सध्या कालावधी लोटलेला आहे आणि त्यामुळे अनेक जे काही विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता आणि संतापाचं वातावरण इथं निर्माण झालं आहे. म्हणून निकाल जो आहे तर तो निकाल लवकरात लवकर लावण्यात यावा, अन्यथा जे काही परीक्षा परिषदेच्या गेटसमोर सध्या बघा ह्या ठिकाणी आंदोलन करण्याचा जो काही ह्या ठिकाणी शिवाय पर्याय नसणार आहे अशा पद्धतीने स्टेटमेंट देखील इथं दिलेलं आहे. आता परीक्षा परिषदेकडून नेमकं काय अपेक्षित आहे की परीक्षा परिषदेकडून अधिकृत जी काही माहिती असेल तर ती माहिती सध्या बघा प्रकाशित व्हावी. आता निकालाबाबत विद्यार्थ्यांमध्ये बघा जी काही माहिती आहे तर ती माहिती मिळत नसल्याने परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर संभाव्य वेळापत्रक व ठोस माहिती देण्यात यावी अशी मागणी देखील सध्या संघटनेच्या माध्यमातून इथं झालेली आहे. तर मित्रांनो, आजच्या दिवसाला त्या अनुषंगाने TAIT 3 निकालासंदर्भात जी काही VC आहे तर ती VC सध्या बघा होणार आहे आणि त्याच्यामध्ये आजच्या दिवसाला कदाचित संध्याकाळपर्यंत जी काही निकालासंदर्भात या ठिकाणी जी डेट असेल तर ती डेट सध्या बघा कळणार आहे की नेमकी निकाल जो आहे तर तो निकाल कधी जाहीर होणार, कारण शक्यता या ठिकाणी जास्तीत जास्त ह्याच वीकमध्ये जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा इथंच जाहीर होणार आहे. कारण तशा अनुषंगाने जी काही मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला माहिती दिली होती, जो काही निकाल असेल तर तो निकाल ह्याच वीकमध्ये सध्या जाहीर होणार, परंतु कधी तर त्या अनुषंगाने जी काही डेट असेल तर ती डेट सध्या बघा आजची जी काही VC झाल्यानंतर त्या ठिकाणी कळणार आहे. तर पुढील जी काही अपडेट येईल तर ती अपडेट सध्या बघा VC नंतर नेमकी जी काही डेट असेल तर ती डेट नेमकी काय मिळाली, कारण ह्याच्यामध्ये निकाल जो आहे तर तो निकाल नॉर्मलायझेशन होऊन सध्या बघा त्या ठिकाणी IBPSकडनं परीक्षा परिषदेला प्राप्त होणार आहे आणि त्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे तर ती अपडेट अनुषंगाने आजच्या दिवसाला महत्त्वाची VC होणार आहे आणि त्या VCच्या माध्यमातून निकालाच्या अनुषंगाने जी डेट असेल तर ती डेट सध्या बघा एक प्रकारे कन्फर्म होईल. तर जवळपास निकाल जो असेल तर तो निकालाला आता जास्त उशीर लागणार नाही, कारण बराचसा कालावधी 60 दिवसाचा वरती कालावधी इथं झालेला आहे. तर जो काही निकाल आहे तर तो निकाल नेमका कधीपर्यंत जाहीर होऊ शकतो, तर येत्या या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 दिवसामध्ये जो काही निकाल आहे तर तो निकाल बघा नक्कीच 100% पाहायला आपल्याला मिळणार आहे. तर पुढचे 2 ते 3 दिवस असेल, जास्तीत जास्त बघा 4 दिवस असेल, तर ह्या दिवसांमध्ये आपल्याला निकाल जो आहे तर तो निकाल सध्या पाहायला मिळेल. कारण संपूर्ण जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही निकालाच्या अनुषंगाने युद्ध पातळीवर सध्या सुरू आहे. आता ह्या ठिकाणी निकाल लागल्यानंतर बरीचशी जी काही प्रक्रिया असणार आहे शिक्षक भरतीची तर ती आपल्याला माहिती आहे की बरीचशी या ठिकाणी लेंदी प्रक्रिया असते. तर आधी निकाल असेल तर तो निकाल बघा इथं लवकरात लवकर जाहीर होईल. त्यानंतर पुढील जे काही पवित्र पोर्टलवर जाहिरात असेल किंवा रजिस्ट्रेशन असेल तर त्या प्रक्रिया बघा नंतरच्या त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर निकाल जो आहे तर तो निकाल जास्तीत जास्त पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्याला नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर सध्या आजच्या ज्या VCमधली जी काही अपडेट असेल, नेमकी डेट त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीने डिक्लेअर करतात तर त्या अनुषंगाने संपूर्ण माहिती आज संध्याकाळपर्यंत मिळेल. जशी माहिती येईल तशी तुम्हाला आपल्या या चॅनलवर पाहायला मिळेल. त्यासाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बाजूला जी काही बेल आयकॉन आहे ती देखील या ठिकाणी बघा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे ज्या काही अपडेट असेल तर त्या अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. तसंच आजच्या दिवसाला जी काही अपडेट असेल तर ती अपडेट तुम्हाला संबंधित जे ह्या ठिकाणी पत्र असेल तर ते पत्र देखील सध्या बघा बुलेटिन असेल तर ती जवळपास या ठिकाणी परिषदेच्या अधिकृत वेबसाईटला देखील पाहायला मिळणार आहे. तर वेबसाईट देखील चेक करत राहा, जेणेकरून तुम्हाला पुढील जी काही अपडेट असेल तर ती अपडेट वेळोवेळी पाहायला तुमच्या या ठिकाणी बघा मिळणार. तर मित्रांनो, निकालाच्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथं जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तुमचे काही प्रश्न असेल, प्रश्न नक्की कमेंट करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर पुढचे 2 ते 3 दिवसामध्ये कोणत्याही पद्धतीने बघा निकाल जो असेल तर तो सध्या जाहीर ह्या ठिकाणी होऊ शकतो. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.